माध्यमातून आपण बघूयात आजचे महाराष्ट्रातील सर्व बाजार समितींचे आजचे 26 डिसेंबर 2020 रोजीचे चालू कांदा बाजारभाव. तर सुरुवात करूया कोल्हापूरपासून. कोल्हापूरमध्ये आज 3318 क्विंटलची आवक आली होती. तर इथे बघू शकता तुम्ही, कमीत कमी 1200 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला आहे. जास्तीत जास्त 3100पर्यंत भाव निघाला. सर्वसाधारण 2300पर्यंत प्रति क्विंटल इथे आज बाजारभाव निघाला आहे. इथे आज 164 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी इथे बाजारभाव तुम्ही बघू शकता 700 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल इथे आज बाजारभाव निघाला आहे. जास्तीत जास्त 2200पर्यंत तुम्ही बघू शकता प्रति क्विंटलला भाव निघाला व सर्वसाधारण 1900 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव आज निघाला आहे. 70पर्यंत बाजारभाव निघाला आहे. जास्तीत जास्त 1420 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला व सर्वसाधारण 2000 रुपयेपर्यंत इथे आज प्रति क्विंटलला बाजारभाव निघाले दिसत आहे. बाजार समिती ही पुढची कराडची. कराडमध्ये आज 51 क्विंटलची हलवा कांद्यासाठी आवक आली होती. कमीत कमी 1000पर्यंत बाजारभाव प्रति क्विंटलला निघाला आहे. जास्तीत जास्त 2500पर्यंत निघाला व सर्वसाधारण मित्रांनो बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती 2500पर्यंत सर्वसाधारण देखील इथे आज बाजारभाव निघाले दिसत आहे. वळूयात पुढच्या बाजार समितीकडे. बाजार समिती सोलापूरची. सोलापूरमध्ये आज लाल कांद्यासाठी 17,861 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी इथे 100 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल आज बाजारभाव निघाला आहे. जास्तीत जास्त 3300पर्यंत प्रति क्विंटलला भाव निघाला व सर्वसाधारण मित्रांनो इथे 1800पर्यंत सर्वसाधारण बाजारभाव निघाला आहे. बाजार समिती पुढची येवलाची. लाल कांदा इथे 3200 क्विंटलची आवक आली होती आज. तर इथे कमीत कमी बाजारभाव 300 रुपये प्रति क्विंटल आज बाजारभाव निघाला आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही बघू शकता 2151 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल आज बाजारभाव निघाला. तर सर्वसाधारण 1800पर्यंत बाजारभाव निघाला आहे. बाजार समिती पुढची येवला आंदरसूलची. लाल कांद्यासाठी इथे 2500 क्विंटलची आवक आली होती. तर इथे कमीत कमी बाजारभाव आहे तो 500पर्यंत इथे प्रति क्विंटल आज निघाला. तर जास्तीत जास्त बघू शकता तुम्ही 2205पर्यंत बाजारभाव निघाला आहे आणि सर्वसाधारण 1900पर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला. बाजार समिती पुढची लासलगावची. लाल कांद्यासाठी इथे आज 5314 क्विंटलची आवक आली होती. तर इथे कमीत कमी 1000पर्यंत बाजारभाव निघाला आहे. जास्तीत जास्त 2351 रुपयेपर्यंत व सर्वसाधारण 2050पर्यंत इथे आज बाजारभाव निघाला आहे. बाजार समिती पुढची लासगाव निफाडची आहे. इथे लासगाव निफाडमध्ये आज लाल कांद्यासाठी 335 क्विंटलची आवक आली होती. तर कमीत कमी इथे 1200पर्यंत प्रति क्विंटलला. बाजार समिती पुढची लासलगाव विंचूरची. लाल कांद्यासाठी इथे आज 3305 क्विंटलची आवक आली होती. तर इथे कमीत कमी 1500पर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव आज निघाले दिसत मित्रांनो. तेच सर्वसाधारण 2000पर्यंत मित्रांनो इथे बाजारभाव निघाला व जास्तीत जास्त 2290पर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला आहे. वळूयात पुढच्या बाजार समितीकडे. बाजार समिती जळगावची.
लाल कांद्यासाठी इथे 2000 क्विंटलची आवक आली होती. तर कमीत कमी ते 875 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल आज बाजारभाव निघाला आहे. जास्तीत जास्त 2250पर्यंत प्रति क्विंटलला भाव निघाला व सर्वसाधारण 1750पर्यंत इथे प्रति क्विंटल बाजारभाव निघाला आहे. वळूयात पुढच्या बाजार समितीकडे. बाजार समिती पंढरपूरची. इथे आज लाल कांद्यासाठी 480 क्विंटलची आवक दाखल झाली होती. तर इथे बघू शकता तुम्ही, कमीत कमी 500 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल आज बाजारभाव निघाला आहे. जास्तीत जास्त 3100पर्यंत प्रति क्विंटलला भाव निघाला व सर्वसाधारण 2000पर्यंत निघाला आहे. वळूयात पुढच्या बाजार समितीकडे. बाजार समिती नागपूरची. लाल कांद्यासाठी ते 2000 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी 2000पर्यंतच बाजारभाव इथे निघाला. जास्तीत जास्त 2400पर्यंत प्रति क्विंटलला भाव निघाला व सर्वसाधारण 2300पर्यंत भाव निघाला आहे. बाजार समिती पुढची बघू शकता मित्रांनो तुम्ही, राहुरी वांबोरीची. लाल कांद्यासाठी इथे 6128 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी 300पर्यंत इथे प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला. जास्तीत जास्त 3000पर्यंत व सर्वसाधारण मित्रांनो 2200पर्यंत इथे प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला आहे. बाजार समिती पुढची आहे चांदवडची. इथे लाल कांद्यासाठी 13,000 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी 600 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला. जास्तीत जास्त 2103पर्यंत व सर्वसाधारण मित्रांनो 1800पर्यंत आज प्रति क्विंटलला बाजारभाव निघाले दिसत आहे. बाजार समिती आहे पुढची मनमाडची. इथे आज लाल कांद्यासाठी 2050 क्विंटल 2500 क्विंटलची आवक इथे आज आली होती. तर कमीत कमी इथे 800पर्यंत बाजारभाव निघाला आहे. तर जास्तीत जास्त 2223पर्यंत. 454 क्विंटलची आवक आली होती. कमी 2000पर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला. जास्तीत जास्त 2501पर्यंत व सर्वसाधारण 2300पर्यंत प्रति क्विंटल इथे आज बाजारभाव निघाला आहे. बाजार समिती नेवासा घोडेगावची. लाल कांद्यासाठी 21,585 क्विंटलची आवक आली होती. इथे कमीत कमी 1000पर्यंत बाजारभावला, जास्तीत जास्त 3000पर्यंत व सर्वसाधारण 2500पर्यंत प्रति क्विंटलला भाव निघाला. सायखेडाची. इथे लाल कांद्यासाठी 4352 क्विंटलची आवक आली होती आज. तर इथे कमीत कमी मित्रांनो 1000पर्यंत प्रति क्विंटलला बाजार निघालेला दिसत आहे. तर जास्तीत जास्त इथं 2054, सॉरी, 2084 क्विंटलची, सॉरी, 2084 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला. तर सर्वसाधारण 1900पर्यंत भाव निघाला आहे. बाजार समिती पुढची यावलची. इथे आज लाल कांद्यासाठी 1260 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी 1820पर्यंत बाजारभाव निघाला. जास्तीत जास्त 2700पर्यंत सर्वसाधारण मित्रांनो 2180पर्यंत बाजारभाव निघाला आहे. बाजार समिती पुढची वैजापूरची आहे. लाल कांद्यासाठी ते 280 क्विंटलची आवक आली होती. तर इथे कमीत कमी बघू शकता तुम्ही 500 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला आहे. जास्तीत जास्त 2700पर्यंत व मित्रांनो सर्वसाधारण 2200पर्यंत इथे प्रति क्विंटललाच बाजारभाव निघाला आहे. बाजार समिती पुढची अमरावतीच्या. इथे लोकल कांद्यासाठी 455 क्विंटलची आवक आली होती. तर इथे कमीत कमी 1000पर्यंत बाजारभाव निघाला. जास्तीत जास्त 3500पर्यंत व सर्वसाधारण 2250 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला आहे. बाजार समिती पुढची सांगलीची आहे. सांगलीमध्ये आज लोकल कांद्यासाठी 5044 क्विंटलची आवक आली होती. तर इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही 1200पर्यंत कमीत कमी बाजारभाव कांद्यासाठी निघाला आहे. तर जास्तीत जास्त पर्यंत प्रति क्विंटल.
साधारण 2100पर्यंत भाव निघाला आहे. वळूयात पुढच्या बाजार समितीकडे. बाजार समिती पुणे खडकीची लोकल कांद्यासाठी ते 4 क्विंटलची आज आवक होती. तर मित्रांनो, इथे 2200पर्यंत कमीत कमी बाजारभाव निघाले दिसत आहे. लोकल कांद्यासाठी 2 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी 1600पर्यंत भाव निघाला. जास्तीत जास्त 1600पर्यंत, सर्वसाधारण देखील 1600 बाजारभाव इथे निघाला आहे. बाजार समिती पुढची पुणे मोशीची आहे. इथे 265 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी मित्रांनो, इथे कमीत कमी बाजारभाव 800पर्यंत इथे निघाला. जास्तीत जास्त 1600पर्यंत व सर्वसाधारण 1200पर्यंत प्रति क्विंटलला भाव निघाला. बाजार समिती पुढची शेवगावची आहे. इथे शेवगावमध्ये आज शेवगाव नंबर आहे. इथे मित्रांनो 964 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी 2500पर्यंत भाव निघाला. जास्तीत जास्त 3100पर्यंत, सर्वसाधारण 2500पर्यंत निघाला आहे. शेवगाव नंबर 2मध्ये मित्रांनो इथे 1286 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी इथे 1800पर्यंत भाव निघाला. जास्तीत जास्त 2400पर्यंत व सर्वसाधारण 2400पर्यंत इथे बाजारभाव निघाला आहे. शेवगाव नंबर 3मध्ये मित्रांनो 880 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी 300 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला. जास्तीत जास्त 1500पर्यंत व सर्वसाधारण देखील 1500पर्यंत बाजारभाव निघाला आहे. बाजार समिती जळगावच्या इथं पांढऱ्या कांद्यासाठी 125 क्विंटलची आज आवक आली होती. तर इथे कमीत कमी 1325पर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला आहे. जास्तीत जास्त 2750पर्यंत व सर्वसाधारण मित्रांनो 2100पर्यंत प्रति क्विंटल इथे आज बाजारभाव निघाला आहे. वळूयात पुढच्या बाजार समितीकडे. नागपूरमध्ये आज पांढऱ्या कांद्यासाठी 3150 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी इथे 3000 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला भाव निघाला. जास्तीत जास्त 3300पर्यंत व सर्वसाधारण 3225 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल इथे आज बाजारभाव निघाला आहे पांढऱ्या कांद्यासाठी. वळूयात पुढच्या बाजार समितीकडे. बाजार समिती नाशिकच्या आहे. पोळ कांद्यासाठी इथे 2128 क्विंटलची आवक आली होती. तर कमीत कमी ते 850 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला. जास्तीत जास्त 2250पर्यंत व सर्वसाधारण 1750पर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला आहे आज. बाजार समिती पुढची मित्रांनो बघू शकता तुम्ही पिंपळगाव बसवंतची आहे. इथं तर पोळकासाठी आज 14,630 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी इथे 500 उन्हाळ्यासाठी इथे 1800 क्विंटलची आज आवक दाखल झाली होती. कमीत कमी 300 रुपयेपर्यंत मित्रांनो बाजारभाव निघाला. तर जास्तीत जास्त 2101पर्यंत व सर्वसाधारण 1700पर्यंत प्रति क्विंटलला भाव निघाला आहे. बाजार समिती पुढची लासगावची इथे उन्हाळी कांद्यासाठी 512 क्विंटलची आवक आज दाखल झाली होती. कमीत कमी 800 रुपयेपर्यंत बाजारभाव इथे प्रति क्विंटल निघाला आहे. जास्तीत जास्त 1938पर्यंत व सर्वसाधारण मित्रांनो 1580पर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव इथे निघाला आहे. वळूया पुढच्या बाजार समितीकडे. लासगावमध्ये मित्रांनो उन्हाळी कांद्यासाठी 500 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी 500 रुपयेपर्यंत बाजारभाव प्रति क्विंटल निघाला.
तर जास्तीत जास्त 1800पर्यंत व सर्वसाधारण 1500 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला भाव निघाला आहे. बाजार समिती पुढची लासगाव विंचूरच्या उन्हाळी कांद्यासाठी 1925 क्विंटलची आवक आली होती. तर कमीत कमी इथे 500 रुपयेपर्यंत भाव निघाला. जास्तीत जास्त 2000 रुपयेपर्यंत व सर्वसाधारण 1500पर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला आहे. बाजार समिती राहुरी वांबोरीच्याही उन्हाळी कांद्यासाठी ते 405 क्विंटलची आवक आली होती. कमीत कमी 2 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला. जास्तीत जास्त 2000 रुपयेपर्यंत व सर्वसाधारण 1400पर्यंत भाव निघाला आहे. बाजार समिती पुढची कळवणची उन्हाळी कांद्यासाठी 2700 क्विंटलची इथे आवक दाखल झाली होती. कमीत कमी 500 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला. जास्तीत जास्त 2200 रुपयेपर्यंत व सर्वसाधारण 1551 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला आहे. बाजार समिती मित्रांनो चांदवडच्याही उन्हाळी कांद्यासाठी ते 2000 क्विंटलची आवक आली होती. तर कमीत कमी 500 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला. जास्तीत जास्त 1900पर्यंत व सर्वसाधारण 1600 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला. बाजार समिती कोपरगावची आहे उन्हाळी कांद्यासाठी 3864 क्विंटलची आवक इथे दाखल झाली होती. कमीत कमी 300 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला. जास्तीत जास्त 2250पर्यंत व सर्वसाधारण 1650पर्यंत प्रति क्विंटलला भाव निघाला. बाजार समिती पुढची नेवासा घोडेगावच्याही उन्हाळी कांद्यासाठी इथे 2483 क्विंटलची आवक आज आली होती मित्रांनो. तर कमीत कमी इथे 500 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला बाजारभाव निघाला. जास्तीत जास्त 3180 क्विंटलची आवक आली होती मित्रांनो. तर कमीत कमी इथे 751 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलसाठी बाजारभाव निघालेले दिसत आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त 2119 रुपयेपर्यंत बाजारभाव निघाला आणि सर्वसाधारण 1801 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलला भाव निघाला. वळूयात पुढच्या बाजार समितीकडे. बाजार समिती मित्रांनो वैजापूरची आहे. इथे उन्हाळी कांद्यासाठी 275 क्विंटलची आवक आली होती. तर इथे कमीत कमी 500 रुपयेपर्यंत बाजारभाव आज निघाले दिसत आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त 2000 रुपयेपर्यंत निघाला आणि सर्वसाधारण मित्रांनो 1700 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल आज वैजापूर बाजार समितीमध्ये भाव निघाला आहे. तर मित्रांनो, होते आजचे दिवसभरातील महाराष्ट्रातील सर्व बाजार समितींचे कांदा बाजार भाव, लाल उन्हाळी कांदा बाजारभाव होते मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूयात अशा एका नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.